श्री विराग बंधू वानखडे यांनी 7 वेळा आपल्या गायकीने गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नाव नोंदविले व भारतभर वृक्षारोपण करून एक वेगळा उच्चांक प्रस्थापित केला. त्यांच्या या कार्याबद्दल संस्थेच्या वतीने मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. सौ विशाली बाबूराव चंद्र घोरपडे त्यांना यांचा महिला सशक्तीकरणासाठी केलेल्या बहुमोल कार्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आले. ॲडव्होकेट श्री नवनीत भोजने, ANNIचे संचालक श्री अमित महाडिक, संचालक अष्टविनायक ॲडव्हर्टायझिंग डॉक्टर निषद श्रावण बकाने, मेडिसिनमध्ये MD या सर्वांना संस्थेच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण बहुजन रंगभूमी नागपूर प्रस्तुत श्री वीरेंद्र गणवीर दिग्दर्शित अनेक पुरस्कार प्राप्त झालेले व राज्यभर गाजलेले सामाजिक बांधिलकीचे नाटक गटार सर्वांचा मनाचा ठाव घेऊन गेले. प्रेक्षकांनी या नाटकाला उत्स्फूर्तपणे दाद दिली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे खासदार माननीय श्री अनिलजी बोंडे, आमदार माननीय संजयजी केळकर, उद्योगपती माननीय श्री संजयजी हावरे, अतिरिक्त आयुक्त ठाणे माननीय श्री प्रशांतजी रोडे या सर्व मान्यवरांची उपस्थिती बहुमोलाची ठरली. खासदार माननीय श्री अनिलजी बोंडे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. सर्वच वक्त्यांनी आपल्या भाषणात विदर्भ वैभव मंदिर व विदर्भ समाज संघ या संस्थेच्या प्रशंसनीय कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. या संस्थांना पुढे जाण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. हा भव्य स्नेह संमेलन सोहळा सफल होण्यासाठी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. यामध्ये प्रामुख्याने श्रीमती माधुरी मेटांगे, श्रीमती मंदाग्नी भावे, सौ निहारिका कोंदले, श्री प्रमोद तळोकर, श्री गजानन गावंडे, श्री अविनाश गावंडे, श्री संतोष वानखडे, श्री रावसाहेब धोटे, श्री प्रशांत काळे, श्री बब्बनराव भारंबे, श्री प्रकाश ढवळे, विशेष सहाय्य श्री प्रभाकर अडेकर, श्रीमती छाया जितुरकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रबद्ध संचालन करून कार्यक्रमाला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली. या कार्यक्रमाचे नियंत्रक श्री राजेंद्रजी हटवार यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कार्यक्रम सफल करणाऱ्यामध्ये मोलाचा वाटा उचलला.
वासियासाठी ह्यापेक्षा मोठा सत्कार आणि सन्मान कुठला असू शकत नाही. माझा जन्म वर्ध्याचा, शालेय शिक्षण विदर्भामध्येच झालं आणि त्यानंतर Mumbai ला स्थायिक झालो, परंतु शेवटी विदर्भाचं नातं काय जे असेल ते तुटत नाही. आणि गेल्या 26-27 वर्षापासून ही सगळी मंडळी आमच्यासोबत एकत्रितपणे काम करतोय, अनेक उपक्रम चांगले ते राबवतात आणि एक विदर्भवासी म्हणून अभिमान आहे की अतिशय उत्तम उपक्रम राबवत असताना आज माझा सन्मान विदर्भ भूषण पुरस्कार म्हणून मला त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ची दयनीय अवस्था झाली होती म्हणून कदाचित माझ्यावर मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही जबाबदारी दिली असेल आणि विदर्भवासियाच्या हातामध्ये एकदा काही कुठली जबाबदारी दिली की ती पूर्ण केल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. आणि पुढल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये तुम्ही बघाल की आमच्या STची परिस्थिती जी कालची होती ती आज नाही आहे, पण उद्याची परिस्थिती फार वेगळी असेल. सर्वसामान्य जनतेला STची अतिशय चांगली सुविधा देण्यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणार. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि खेडोपाड्यामध्ये ई बस नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. ई बसचं प्रोडक्शन कमी असल्याकारणानं आम्ही सध्या 5000 बसेस ई बसच्या घेतो आहे, परंतु 2 वर्षापूर्वी आम्ही बुकिंग केली होती आणि आता आमच्या ताब्यामध्ये फक्त 280 बसेस आल्या. भविष्यामध्ये जेवढं फास्ट प्रोडक्शन होईल तेवढे जास्तीत जास्त ई बस आम्ही घेऊ आणि राज्यातील तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
विदर्भ वैभव मंदिर आणि विदर्भ समाज संघाने आज वैदर्भीय लोकांचं जे ठाण्यामध्ये राहतात, Mumbai मध्ये राहतात, नवी Mumbai मध्ये राहतात, त्यांचं स्नेहसंमेलन आणि मंत्री प्रतापराव सरनाईक यांचा सत्कार आयोजित केला होता. मला यायची संधी मिळाली आणि आज विदर्भ बदलतो आहे. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये अमरावतीमध्ये PM मित्रा पार्क आलं, अमरावतीचं विमानतळ सुरू झालं, संत्रावर प्रक्रिया होते आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह IT sector पुढे जात आहे. नागपूरमध्ये मिहान अतिशय वेगाने समोर जात आहे आणि अनेक प्रकल्प, विशेषतः सर्वात महत्त्वाचं की सिंचनाची सुविधेपासून जे अनेक वर्षापर्यंत आमच्या शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलं होतं, ते सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस सरकारनं केलं आहे. आणि वैनगंगा नळगंगा प्रकल्पाच्यामुळे संपूर्णतः पूर्व विदर्भातून पाणी पश्चिम विदर्भामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत, दुष्काळी भागापर्यंत येईल. आणि म्हणून विदर्भ बदलतो आहे. ज्या लोकांनी विदर्भामधून येऊन पुण्यामध्ये नशीब, ठाण्यामध्ये नशीब काढलं आणि नाव चांगलं कमावलं. विदर्भातला माणूस प्रामाणिक आहे, तो बुजरा असतो पण प्रामाणिक आहे आणि कष्टाळू आहे, आणि म्हणून त्या सर्वांचं मी अभिनंदन करायला इथे आलो. काही ज्या समस्या आहे, विदर्भातला माणूस Mumbai मध्ये आल्यानंतर मुलींच्या राहण्याच्या, नोकरी लागते परंतु राहायसाठी जागा मिळत नाही, त्यासाठी सामूहिकपणे प्रयत्न कसे करायचे हे सुद्धा आज आम्ही ठरवतो आहे. सरकार कोणत्याही गोष्टीपासून पळ काढत नाही आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देतच आहे आणि 2100 रुपयेसुद्धा देणार आहे, त्यांनी कधी नकार दिलेला नाही. कर्जमाफीच्या संदर्भातही श्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात समिती निर्माण केलेली आहे आणि कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांना निश्चितपणे होईल. सर्व योजना PM किसान असो किंवा नमो किसान असो, त्याचे 6,000, 6,000, 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जातात आहे. याशिवाय घरकुलाची योजना तर आता 100 दिवसाच्या आतच सर्वात जास्त 20 लाख घरकुलाचे चेक पहिला हप्ता या महाराष्ट्रात दिला गेलेला आहे. आणि त्यामुळं बच्चू कडूला आता काय झालं की फ्रस्ट्रेट झालेलं आहे. आणि आता विमनस्क मनस्थितीमध्ये बरं आंदोलन करायला जातो तर त्याला प्रतिसाद नाही, कारण की वारंवार सापं जर अंगाला गुंडाळले तर त्या सापालाही बोर होते आणि लोकांनाही पाहायला बोर होते.
शेतकऱ्यांकरता
अगोदरचा बच्चू कडू जो प्रामाणिकपणे काम करत होता आणि सत्तेसाठी मंत्रिपदासाठी पाठीमागे जाणारा बच्चू कडू हेही लोकांनी पाहिला. त्याच्यानंतर मी जास्त बोलत नाही, कारण की आता हरलेला माणूस किंवा जखमी झालेल्याला अजून कशाला मीठ टाकायचं. परंतु आता ती मजा नाही राहिली. आता आंदोलनाला नाही मिळत प्रतिसाद, कारण लोकांना हे माहीत आहे की भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आलेलं आहे, देवेंद्रजी फडणवीस आहे, तिथे डायरेक्ट अप्रोच करता येतं ना. आता शेतकऱ्यांच्या वीज बिलाचा प्रॉब्लेम होता, 5 वर्षासाठी माफ करून टाकलं ना. म्हणजे लाईन कापण्याचाच प्रश्न आहे, किती मोठा प्रश्न होता. कारण की महाविकास आघाडी सरकारमध्ये शेतकऱ्याच्या कृषी पंपाची लाईन कापल्या जात होती. आता लाईन कापल्याचा प्रश्नच नाही, बिलच माफ करून टाकलं. कशाला आंदोलन करेल बच्चू कडू आणि कोण येईल आंदोलनात? त्याच्यामुळं आता लोकं नौटंकीला अट्रॅक्ट होत नाही, प्रयत्न करायचे असतात.
दरवर्षीप्रमाणे सर्व विदर्भीय मंडळी या Mumbai महामुंबई परिसरात राहणारी एकत्र यावीत आणि विचारांची देवाणघेवाण करावीत आणि त्यानिमित्ताने एका विदर्भीय सुपुत्राला एक मोठा सत्कार करण्यात येत असतो. तर त्याप्रमाणे आजच्या दिवशी आदरणीय मंत्री महोदय नामदार सरनाईक साहेबांचा सत्कार झाला आणि या अशा कार्यक्रमामध्ये पुढची दिशा निश्चित होते, काही लोकांच्या अडचणी लक्षात येतात आणि पुढे काय करावं हे ज्येष्ठांचं मार्गदर्शनसुद्धा लाभते. जसं आज आदरणीय खासदार साहेबांनी सजेस्ट केलं की मुलींसाठी, विदर्भातल्या ज्या मुली इथे मंत्रालयात किंवा कुठं काम करायला येतात त्यांची राहायची निवासाची व्यवस्था करावी. आम्हाला पण त्यांनी एक आवाहन केलं की आपण त्यात पुढाकार घ्यावा. तर येणाऱ्या काळात आपण या विदर्भ मंडळी एकत्र कशी येतील, उद्योगांमध्ये कशी वाढतील, विविध क्षेत्रांमध्ये, सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये कसे वाढतील याबद्दल आम्ही विचार करू. आणि येणारा काळ हा विदर्भाचा, जसं आता बोंडे साहेबांनी सांगितलं, विदर्भसुद्धा विकसित होतो आहे. नुसतं इथे करायची आवश्यकता नाही आहे, इथल्या लोकांनी विदर्भात जाऊनसुद्धा आता काही करायची आवश्यकता आहे. म्हणजे जसं शेतकरी विदर्भातले आपल्याकडे संत्रा पिकतो, संत्र्याची बाजारपेठ Mumbai ला करणे, इथेसुद्धा व्यवसाय करणे आणि तिथलेसुद्धा बाजारपेठ निर्माण करणे, असे काही उद्योग स्टार्टअपसुद्धा इथे निर्माण करावेत अशी आपण या येणाऱ्या काळात व्यवस्था करूया. धन्यवाद.
विदर्भातली जी मंडळी आहे Mumbai त राहतो त्या लोकांना एकत्र करण्याचं काम आम्ही गेली 25 वर्षापासून करतो. आणि विशेष म्हणजे ठाणा Mumbai या ठिकाणी जे जवळजवळ माझा एक अंदाज आहे 10 लाखाच्या वरती लोक विदर्भाचे या ठिकाणी राहतात. बरेच नगरसेवक आहेत. आता तुम्ही आता बघितलं, आज आम्ही माननीय नामदार प्रताप सरनाईक यांचा भव्य विदर्भभूषण पुरस्कार देऊन सत्कार केला. ते लहानपणापासून इथे घडलेले आहेत, नगरसेवकापासून मंत्र्यापर्यंत आज ते गेलेले आहेत. असे अनेक लोक आहेत, आमचे हावरे साहेब आहेत, अनेक उद्योजक आहेत. सर्वांना एकत्र घेऊन ही संघटना चालते. आणि नुसतं संघटना नाही, आम्ही रोजगार उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांना मदत करणे, कॅन्सरग्रस्त रुग्णांना मदत करणे, त्यानंतर आम्ही UPSC MPSCचे वर्ग चालवतो. त्यानंतर या ठिकाणी जे गरीब लोक आहेत, रोजगारासाठी येतात, त्यांची राहायची व्यवस्था करतो. असे बरेच उपक्रम संस्थेकडे आम्ही या ठिकाणी.
तसं या सामाजिक कार्याच्या अंतर्गत विदर्भातील वाढती शेतकऱ्याची जे आत्महत्या आहे, तर याकरता काय पाऊल राहील आपलं?
याकरता आमचं एक धोरण आहे की विदर्भामध्ये दुय्यम व्यवस्था आहे, व्यवसाय. जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुय्यम व्यवसाय स्थापन झालेला आहे, शेतकरी दुय्यम व्यवसाय करतो, त्याप्रमाणे विदर्भात शेतकऱ्यांनी नुसतं शेतीवर अवलंबून न राहता त्या ठिकाणी दुय्यम व्यवसाय त्या ठिकाणी करावा, त्यासाठी आमची चळवळ आहे. आणि अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये आम्ही लवकरच एक त्या ठिकाणी एक कार्यालय स्थापन करून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत ट्रेनिंग, जसं तुम्हाला माहीत असेल अफाम म्हणून पुण्याला एक संस्था आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन ट्रेनिंग देते. तसं आम्ही पण आमचं असं नियोजन आहे की शेतकऱ्यांसाठी आम्ही विदर्भात आमचे काही कार्यकर्ते आम्ही तयार करणार आणि तिथे आम्ही आमच्या संस्थेकडून विदर्भ वैभव आणि विदर्भ समाजाकडून आम्ही त्या ठिकाणी त्यांना मोफत ट्रेनिंग देणार. दुग्ध व्यवसाय आहे, शेळापालन व्यवसाय आहे, काही महिलांचे व्यवसाय आहेत आणि विदर्भातला माल Mumbai त कसा येईल? आज संत्र्याचा व्यवसाय आहे, संत्र Mumbai मध्ये बाहेरचे लोकं घेऊन येतात. आज संत्र मोसंबी केरलामधला येतो, कर्नाटकामधला येतो, तो विदर्भातला माल इथे कसा येईल? आज विदर्भातली तूर डाळ आहे, विदर्भातले कुरड्या पापड आहेत, विदर्भाची पुरणपोळी आहे, विदर्भाचे वड्या आहेत. वड्या तुम्हाला माहीत असेल ते Mumbai त लोकांना आवडते, पण तो रोजगार आम्ही त्यांचा माल इथे कसा येईल ती शिडी उभारण्याचा आमचा प्रयत्न असेल.
नागे साहेब, एक शेवटचा प्रश्न, Mumbai तील आणि ठाण्यातील नागरिकांना काय आवाहन करा, वैदर्भीय नागरिकांना?
Mumbai आणि ठाणे जिल्ह्यात विदर्भ नागरिकांना एक गाडी कुठली आपली जी हे आहे अमरावती, अमरावती हे गाडी खूप कमी हे पडते, म्हणजे त्याच्यात खूप पॅसेंजर खूप भरून जाते ती गाडी. तर अजून एक गाडी अमरावती एक्सप्रेससारखीच जे नवीन गव्हर्मेंटने हे काढलेली आहे, आपले वंदे भारत धर्तीवर,
वंदे भारतचा झाला होता, परंतु तो कागदावरच आहे.
हां, वंदे भारत ट्रेन ही अमरावतीपर्यंत चालावी. आणि वंदे भारत ट्रेन एकच नाही पाहिजे, दोन ट्रेन पाहिजेत, सकाळची पाहिजे आणि एक संध्याकाळची पाहिजे. कारण ती दळणवळण यंत्रणा ही जर व्यवस्थित झाली तर हे शक्य आहे की विदर्भातले मुलं या ठिकाणी Mumbai त येऊन व्यवसाय करतील.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।